I T park हिंजवडीच्या समस्यांसंदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी बैठक झाली आणि त्यानंतर लगेचच आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हिंजवडीमध्ये जाऊन तिथली पाहणी केलेली आहे. तिथल्या समस्या सुद्धा त्यांनी जाणून घेतल्या आहेत. त्यानंतर PMRDA अधिकाऱ्यांसोबत त्यांनी बैठक घेतलेली आहे. हिंजवडी पायाभूत समस्यांसंदर्भात ही बैठक सध्या सुरू आहे. तत्पूर्वी Ajit Pawar यांनी सकाळी सहाच्या सुमारास हिंजवडीच्या विविध भागांची पाहणी करत हिंजवडीच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. Ajit Pawar यांनी आज सकाळी सहाच्या सुमारास हिंजवडीचा दौरा केलेला आहे. तिथल्या समस्यांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. गुरुवारी या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी बैठक घेतलेली होती आणि त्यानंतर लगेचच Ajit Pawar यांनी हिंजवडीमध्ये जाऊन तिथल्या समस्यांचा संपूर्णपणे आढावा घेतलेला आहे. वाहतूक कोंडीची समस्या आहे, तसंच इतर समस्या आहेत, त्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आहेत.